नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र Santosh Gawade, कासेगाव. हा आपला चनुला पावट्याचा प्लॉट आहे. आज याला आपण 13-045 कॅल्शियम नायट्रेट बोरॉन ही लागवड देणार आहे. आपण ही लागवड सोडत असताना कित्येकदा आपल्याकडून या लागवडीचं दह्यासारखं द्रावण झालेलं आपण पाहिलेलं आहे. हे द्रावण होऊ नये म्हणून मी तुम्हाला एक आयडिया सांगत आहे. इथून पुढं आपलं ही लागवड सोडत असताना ह्या लागवडीचं कधीही दह्यासारखं द्रावण होणार नाही. तर आपला व्हिडिओ पूर्णपणे बघा. पहिल्यांदा 13-045 ही लागवड घ्यायची मित्रांनो. ही लागवड पाण्यात टाकून विरघळून घ्यायची पूर्णपणे. त्यानंतर 13-045 घेतल्यानंतर कॅल्शियम नायट्रेट घ्यायचं, तेही पाण्यात विरघळून घ्यायचं. पुन्हा शेवटला मित्रांनो बोरॉन घ्यायचं. हे विरघळून झाल्यानंतर मी तुम्हाला द्रावण दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे दह्यासारखं द्रावण झालेलं नाही, पाणी स्वच्छ आहे, म्हणजे याचा रिझल्ट छान येतोय. आणि दह्यासारखं द्रावण जर झालं तर त्याचे आपल्याला तोटे, एक फिल्टर चॉकअप होतोय. जरी फिल्टर नसेल, आपण डायरेक्ट सोडलं तरीसुद्धा लॅटरल चॉकअप होण्याचे जास्त चान्सेस हे कॅल्शियम नायट्रेट 13-045 बोरॉन हे पायपा चॉकअप करायचं काम करते. म्हणून मित्रांनो पुन्हा एक वेळ सांगतो, ऐकून घ्या. 13-045 आधी पाण्यात टाकायचं, त्याचं द्रावण मिक्स करून घ्यायचं पूर्ण. त्यानंतर कॅल्शियम नायट्रेट टाकायचं, त्याचंही पूर्ण पाण्यात ढवळून द्रावण करून घ्यायचं आणि शेवटला बोरॉन टाकायचं. असं द्रावण केल्यानंतर आपलं द्रावण एक नंबर होईल आणि पाण्यासारखं होईल, त्याचं दह्यासारखं द्रावण होणार नाही. आपली माहिती जर मित्रांनो आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.